हे बघा, आता हे प्रदूषण मंडळाला दाखवा, हे पूर्ण किती ऍसिडिक आहे का काय आहे ते. हे असे जर पाणी सोडायला लागलं तर तुम्ही काय माणसं मारायची सुपारी घेतली का आमच्याकडे?
महाड एमआयडीसी मध्ये प्रदूषणाचा नंगानाच, जिथे गावची नदी प्रदूषित पाण्याने जवळपास अडीच किलोमीटर झाली प्रदूषित. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निष्काळजीपणाचा कळस. प्रदूषण नियंत्रण मंडळाने माणसं मारण्याची सुपारी घेतली का, संतप्त नागरिकांचा सवाल. आठ दिवसाच्या आत नदीपात्रातील रासायनिक प्रदूषित पाणी उचलून नदीपात्र पूर्ववत करा, अन्यथा प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयासमोर उपोषण करणार, जिते गावच्या नागरिकांनी दिला प्रदूषण नियंत्रण मंडळाला इशारा. महाड एमआयडीसी आणि प्रदूषणाची ओळख ही नवीन नाही, मात्र हे प्रदूषण पावसाळ्यामध्ये पाहायला मिळत असतं. मात्र काही दिवसांपासून हे प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलंय. जितेगावच्या नदीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात रासायनिक पाणी सोडण्यात येत असून या विरोधात जितेगावच्या नागरिकांनी वेळोवेळी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार करून देखील कोणत्याही पद्धतीने कारवाई होत नसल्यानं आता जितेगावचे नागरिक संतप्त झालेत. येत्या आठ दिवसात नदीपात्रातील प्रदूषित पाणी प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एमआयडीसीने उचललं नाही तर प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या समोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जितेगावच्या नागरिकांनी दिलाय. गेल्या वर्षभरापासून जितेगावच्या नदीपात्रात मोठ्या प्रमाणात रासायनिकयुक्त पाणी सोडलं जात आहे. याच नदीपात्रावरती नाल्या एमआयडीसी मार्फत पाणी अडवण्यासाठी भराव केला असल्यानं हे पाणी संपूर्ण जिते गावापासून ते धामणे गावाच्या सीमेपर्यंत मोठ्या प्रमाणात साचलंय. या रासायनिकयुक्त प्रदूषण पाण्यामुळे या परिसरातील गुरढोरं यांच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. यामध्ये असणारे मासे देखील मोठ्या प्रमाणात मृत्यू पावलेत. त्यामुळं जितेगावचे नागरिक आता संतप्त झालेत. वर्षभरापासून होत असलेल्या या प्रदूषणाकडे प्रदूषण नियंत्रण मंडळाने पूर्णपणे दुर्लक्ष केल्यानं या नदीपात्राची पूर्णतः वाताहत निर्माण झाली. वर्षानुवर्षे या नदीपात्रातून आपल्या गुराढोरांना जितेगाव, त्याच पद्धतीने खैरे, सेलटोली, सवाने, धामणे अशा अनेक गावांची गुरेढोरं याच पाण्यावरती अवलंबून असून आता मात्र ही संपूर्ण न- नदी रासायनिक पाण्याने भरली असल्यानं आणि जितेगावच्या पिण्याच्या पाण्याचा स्रोत असलेली पाण्याची टाकी ही पन्नास मीटरच्या अंतरावरती असल्यानं या पाण्याच्या टाकीमध्ये देखील हे रासायनिक पाणी घुसण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांची गुरंढोरं तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळाने लवकरात लवकर सदर नदी पात्रातील रासायनिकयुक्त प्रदूषित पाण्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज अ, हा जो प्रकार आहे हा आजचाच प्रकार नाही, गेले महिन्याभराचा हा प्रकार. अ, ही केमिकल पूर्ण दूषित पाणी आहे. हा मुळात प्रदूषित आहे, हा पूर्ण प्रदूषित पाणी आहे हा मुळात. अ, ज्यावेळी या लोकांनी एम I D सीवाल्यांनी E B P L यासारख्या तिकडच्या कंपन्याचा सांडपाण्याची व्यवस्था करत होते, तो सांडपाण्याची व्यवस्था त्यांनी गटर लाईन टाकली. ती गटर लाईन त्यांनी टायटनपर्यंत फक्त आणली आणि तिथं सोडली. मग तिथं सोडल्याच्या नंतर ते पाणी तिथंच थांबणार आहे का? पुढं त्याची विल्हेवाट लावायला पाहिजे होती का नाही? का त्यांना जितेची नदी मिळाली म्हणून त्या जितेच्या नदीत हे का केमिकल रसायनयुक्त पाणी ते नदीत जाणून बुजून एम I D सीवाल्यांनी किंवा प्रदूषण ऑफिसवाल्यांनी सांगितलंय का, असं तरी आम्हाला आता असा अंदाज येतोय. त्या त्यासाठी त्यांनी जर हे पाणी जर उपसलं नाही, लवकरात लवकर पाण्याची विल्हेवाट जर त्यांच्या लावली नाही, तर आम्ही जिथे ग्रामस्थ टोटली एक आठ ते दहा दिवसामध्ये मोठं एक आंदोलन चढू किंवा आम्ही तिथं त्यांच्या ऑफिसला येऊन उपोषणाला बसणार आहे. हा एवढा त्यांना आम्ही शासनाला इशारा देऊ शकतो. नदीमध्ये मासे एवढे मेले होते की त्याची क्लिपसुद्धा आमच्याकडं आहे. परंतु आता असं झालं आहे की ते पक्ष्यांनी ते बगळे वगैरे सकाळी तिथं मी ज्यावेळी गेलो होतो त्यावेळी बगळे वगैरे बरेचसे होते. त्या बगळ्यांनी खाली यदा कदाचित ते बगळेसुद्धा मरू शकतात अशी परिस्थिती आहे. म्हणून शासनाने ताबडतोब हे पाणी नदीतनं आमच्या उचलायचा प्रयत्न करावा, नाहीतर तसा इशाराही आम्ही दिलेला आहे. ते आम्ही जे जे बांधलेलं एम I D सीने जे अडवलं आहे पाणी ते शंभर टक्के आम्ही फोडणार म्हणजे फोडणार या एक आठ दहा दिवसामध्ये.
एम I D सीने जो इप्का केमिकलच्या मागे बंधारा बांधला आहे त्या बंधाऱ्याचा पाणी पूर्ण रिव्हर्सनी जवळजवळ दोन किलोमीटर आतमध्ये शिरलं आहे नदीमधून आणि त्या पाण्या प्रदूषित संपूर्ण पाणी झालं आणि ते पाण्यामुळं आमच्या गुरांचा पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा प्र प्रॉब्लेम झाला आहे. आणि ह्या माझ्या पाठीमागेच आमच्या पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, जवळ फक्त पन्नास किलोमीटर असेल जास्तीत जास्त, आणि त्या नदीचं पाणी त्या टाकीमध्ये झिरपत असणार आणि ते प्रदूषित पाणी आम्हाला संपूर्ण गावाला प्यावं लागतं आहे. जर हे एम I D सीने जर तात्काळ ह्याच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही हा बांधलेला बंधारा तोडून टाकू आणि त्याला सर्वस्व जबाबदार प्रदूषण मंडळ राहील.